आज तुमच्यासाठी घेऊन आलोय गावरान चव असलेलं मसाला रस्सा वांग. तुम्हाला सांगते, हे मसाला रस्सा वांग खायला एकदम झणझणीत लागते आणि तसेच गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर वाढा खूपच छान लागते. चला तर मग सर्वात आधी मसाला कसा बनवायचा हे आपण पाहूया. एक लोखंडी तवा घ्या, तव्यावर खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्या. नंतर उरलेल्या तेलात कोथिंबीर आणि कढीपत्ता सुद्धा छानपैकी भाजून घ्या आणि बाकीच्या मसाल्याप्रमाणे आलं लसूण सुद्धा भाजून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. मसाला तयार करण्याच्या आधी 3 ते 4 कांदे चांगले त्याचे देठं आणि बुडकं काढून गॅसवर काळं व्हायला ठेवले होते. ते भाजलेले कांदे परत तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचे आणि सगळे एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. इथे मी पावशेर वांगे घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून त्या वांग्याचे देठं कापून घ्यायचे. देठं कापून झाल्यानंतर त्या वांग्याला चाकूच्या सहाय्याने उभे आणि आडवे कट मारायचे आणि ते आतून किडके आहेत का नाही ते चेक करायचं. अशा प्रकारे सगळे वांगे कट करून घ्यायचे आणि ते मिठाच्या पाण्यात ठेवायचे, नाहीतर ते काळे पडतात. नंतर वाटून घेतलेल्या मसाल्यामध्ये मीठ टाकायचं आणि चांगलं एकत्र करून घ्यायचं. नंतर तो मसाला प्रत्येक वांग्यामध्ये भरायचा. वांग्यामध्ये मसाला जर वाटून टाकला ना तर त्याची चव फक्त वरवरच राहते, पण तो आतमध्ये भरला ना तर त्याची चव आतमध्ये राहते, नाहीतर वांगे आळणीच लागतात. अशा प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा. आता एक कढईमध्ये 2 ते 3 आकडे तेल घ्यायचं. तेलामध्ये जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची, मग कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तडतडला की सगळे बेसिक मसाले या फोडणीमध्ये घालायचे. यामध्ये मी कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी मिरच पावडर, साधं तिखट, मीठ, हळद आणि धने पावडर हे सर्व मसाले वापरलेले आहेत. पण मीठ बघायचं, मीठ आपण आधी पण मसाल्यामध्ये टाकलेलं, त्या अंदाजाने मीठ टाकायचं. त्या मसाल्यामध्ये भरलेले वांगे घालून छान परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 मिनिटंपणे त्याला तेल सुटू द्यायचं. इथे अजून पण मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं नाही आहे, त्यामुळं अजून एक 2 ते 3 मिनटं छानपैकी वांगे परतून घ्यायचे. अशा प्रकारे 5 ते 7 मिनटं वांगं त्या मसाल्यामध्ये छानपैकी परतून घ्यायचं, जेणेकरून तो मसाला तेल सोडेल. इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. जर मसाला छान तेलामध्ये परतला गेला ना तर तर्री खूप छान येते. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून वांगे 10 ते 15 मिनटं मंद आचेवर शिजू द्यायचं. तुम्हाला ही गावरान चवीच्या वांग्याची रेसिपी कशी वाटली आणि आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच झणझणीत रेसिपीसाठी आमच्या चॅनलला नक्की Subscribe करा. चला भेटू पुन्हा अशा नवीन रेसिपीसोबत.